नोव्हेंबर महिन्यामध्ये होणाऱ्या MAHATET या परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या सर्व भावी शिक्षकांचं या व्हिडिओमध्ये स्वागत. सर्वांना कंपल्सरी असणारा हा विषय मराठी आणि त्यामध्ये आजचा आपला घटक आपण घेतो आहोत टोपण नावे, म्हणजेच काही कवींनी साहित्यिकांनी त्यांच्या मूळच्या नावांपेक्षा दुसऱ्या नावानं लेखन केलेलं आहे, किंबहुना त्यांच्या त्या लेखनामुळं त्यांना काही टोपण नावं पडलेली आहेत आणि अशा प्रकारचे प्रश्न यापूर्वीच्या TET परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले होते. पुढच्या परीक्षेमध्ये सुद्धा तसे प्रश्न येणारच आहेत आणि म्हणून आपण टोपण नावे या प्रकारचा हा घटक पाहतो आहोत. चला तर मग पुढे जाऊन पाहूया कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. MAHATET पेपर क्रमांक एक दोन हजार सोळामध्ये प्रसिद्ध लेखक ची त्र्यं खानोलकर यांचे टोपण नाव कोणते असा प्रश्न विचारलेला होता. ग्रेस, केशवकुमार, आरती प्रभू आणि अनिल असे हे चार पर्याय दिलेले होते. अर्थात जर आपला याचा अभ्यास असला तर आपण उत्तर देऊ शकतो, अन्यथा मग ढगात गोळ्या मारण्याशिवाय पर्याय शिल्लक राहत नाही. त्यामुळं या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मी साधारणपणे शंभर ते सव्वाशे कवी, साहित्यिक, लेखक यांची टोपण नावं दिलेली आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण एक एक मार्क महत्त्वाचा असतो. आज्ञापत्रकार रामचंद्र पंत अमात्य यांचे पूर्ण नाव काय? आता रामचंद्र शब्द आलेलाच आहे, परंतु चारही पर्यायामध्ये पुन्हा एकदा त्यांनी रामचंद्र शब्द दिलेला आहे. त्यामुळं करायचं काय असा प्रश्न आपल्या पुढे पडू शकतो. एकच करायचं की मी शेवटी दिलेली सगळी जी काही माहिती आहे, नावं आहेत, ती व्यवस्थितपणे पाठ करून घ्यायची. त्यानंतर या प्रकारच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला नेमकं काय मिळतं तर यापूर्वी आलेले प्रश्न दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस MAHATET पेपरमध्ये झालेले सगळे प्रश्न त्या प्रकारचे या ठिकाणी दाखवले जातात. त्या उत्तराचं स्पष्टीकरण दिलं जातं, ते उत्तर कसं आलं, त्याच्याबरोबर इतर जे काही उत्तराचे पर्याय होते ते कसे चुकीचे होते हेही समजावून सांगितलं जातं. किंबहुना त्या तीन चुकीच्या पर्यायाबद्दलचे प्रश्न कसे येऊ शकतात हेही चर्चा या ठिकाणी होते. आणि म्हणजे याचा अर्थ तुमचा कंटेंट आपण ज्याला म्हणतो, अभ्यासक्रम म्हणतो, तो क्लिअर होऊन जातो. सरावासाठी आणखी प्रश्न तुम्हाला दिले जातात. व्हॉट्सॲपच्या ग्रुपची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि MAHATET दोन हजार चोवीस यूट्यूबवरती जो माझा चॅनल आहे MAHEMUD MULANI online education, त्या चॅनलमध्ये प्लेलिस्ट जर तुम्ही पाहिली तर MAHATET दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला अनेक व्हिडिओज या सिरीजमधले मिळतील. या सगळ्या व्हिडिओचं एक वैशिष्ट्य असं आहे की सगळ्या व्हिडिओजमध्ये यापूर्वी आलेले सगळे प्रश्न, त्यांची नेमकी पातळी काय आहे, दर्जा काय आहे, लेवल काय आहे ते आपल्याला समजणार आहे. त्यामुळं तुम्ही इतर जर काही प्रश्न पाहिलेले नसतील तर या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते प्रश्न पाहू शकता. बाकी हे तुम्ही यूट्यूब पाहता म्हणजे तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहितीच करायचे काय, लाईक, व्हिडिओला लाईक करायचे, कमेंट करायचे आहे, शेअर करायचे आहे व्हिडिओ आपल्या मित्रांना आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. नेहमीच्या ह्या गोष्टी असतात, तुम्ही त्या लगेच करणार आहात.
चला तर बघूयात उत्तरं. ची त्रयंग खानोलकर यांचं टोपण नाव होतं आरती प्रभू, कारण ग्रेस हे वेगळे आहेत, केशव कुमार वेगळे आहेत, अनिल हे वेगळे आहेत. मग ते नेमके कोणते इथं सांगितलेलं आहे. माणिक शंकर गोडघाटे म्हणजे ग्रेस या टोपण नावानं त्यांनी लेखन केलं. प्र के अत्रे केशव कुमार या नावानं त्यांनी टोपण नावानं लेखन केलं आणि आत्माराम रावजी देशपांडे यांनी नाव वापरलं ते अनिल हे नाव वापरलेलं होते. केशव कुमार, आता इथं पुन्हा बऱ्याच वेळा घोटाळा होतो. केशव कुमार, केशव सूत हे शब्द नेमके कसे आले? कृष्णाजी केशव दामले आणि प्र के अत्रे याच्या दोघांच्याही वडिलांचं नाव केशव असं असल्यामुळं एकानं केशव कुमार घेतलं, एकानं केशव सूत घेतलं. कुमार कोण आणि सूत कोण हे आपल्याला नीट लक्षात असणं गरजेचं आहे. पर्याय क्रमांक एक प्र के अत्रे. वरतीच आपण पाहिलं होतं, प्र के अत्रे हे केशव कुमार यांना टोपण नावानं ओळखले जातात. तोच प्रश्न दोन हजार चौदामध्ये आलेला होता आणि म्हणून याचा उत्तर पर्याय क्रमांक एक आहे. शेवटी व्हिडिओच्या शेवटी अनेक कवी, साहित्यिक, लेखकांची टोपण नावं दिलेली आहेत. निशिगंध हे टोपण नाव पुढीलपैकी कोणत्या साहित्यिकाचे आहे? अर्थात ते बोल्ड करून दाखवलेलं आहे, पण त्याच्यामध्ये किरकोळ एक चूक झालेली आहे. इथं जे शब्द लिहिला आहे की नाही, रासरी जोक, तो ॲक्च्युली जोक नसून तो काय आहे, जोग. इथं या ठिकाणी काय पाहिजे होतं खरं तर ग पाहिजे होता. म्हणजे हा जो शब्द आहे क, तो आपण कॅन्सल केला. या ठिकाणी जोग असं म्हणायचं आहे. निशिगंध हे त्यांचं टोपण नाव आहे. अर्थात रासरी जोग म्हणजे नेमकं कोणते तुम्हाला पुढं मी जे काही सविस्तरपणे लिहून दिलेलं आहे त्याच्यामध्ये सापडणारे, जाऊन आपण ते पाहूया. प्र के अत्रे यांच्याबद्दल आणखी पुन्हा एकदा प्रश्न आलेला आहे. केशव कुमार हे नाव उत्तर आपण मागाशी बघितलं होतं. तीन ठिकाणी याच नावाचा संदर्भ आलेला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये तोच पुन्हा प्रश्न आला आहे, म्हणजे प्रश्नांचं रिपिटेशनसुद्धा होतं आहे असं दिसतंय. म्हणून पुन्हा लक्षात घ्या, प्र के अत्रे म्हणजे केशव कुमार, कृष्णाजी केशव दामले म्हणजे केशव सूत आणि वि वा सुरवार शिरवाडकर म्हणजे कुसुमाग्रज. मग हे कुसुमाग्रज नाव कसं आलं बरं, त्याचा अर्थ कुठेतरी असला पाहिजे ना, कारण इथं कुसुम हा शब्द आहे. विष्णू वामन शिरवाडकर ज्यांना आपण मराठीचे आद्य कवी असं म्हणतो, आणि त्यांच्या धाकट्या बहिणीचं नाव कुसुम असं होतं. कुसुम ही धाकटी बहीण, शिरवाडकर हे तिच्यापेक्षा थोरले, थोरले म्हणजे अग्रज, आधी जन्म झालेला, म्हणून त्यांनी कुसुमाग्रज असं नाव घेतलेलं आहे. नावांमध्ये अर्थ दडलेले असतात, जसं की केशवकुमार आणि केशवसुत यांच्या दोघांच्याही वडिलांचं नाव केशव होतं, म्हणून त्यांनी ती टोपण नावं घेतलेली होती.
त्र्यंबक बापूजी ठोंबरे हे टिंबटिंब म्हणून प्रसिद्ध आहेत. दोन हजार सतराच्या टी ई टीमध्ये पेपर क्रमांक एकमध्ये आलेला प्रश्न. त्यांना निसर्गकवी असंही म्हटलं जातं किंवा बालकवी असंही म्हटलं जातं. त्यांच्या अनेक लहान मुलांसाठीची बडबडगीतं आणि कवितासुद्धा सुप्रसिद्ध आहेत. सुप्रसिद्ध कवी ग्रेस यांचे नाव काय? दोन हजार सतराचा टी ई टी पेपर क्रमांक दोन. आणि मगाशी आपण बघितलं होतं त्याप्रमाणे माणिक गोडघाटे यांनी ग्रेस या टोपण नावानं लेखन केलेलं आहे. आज्ञापत्रकार रामचंद्र अमात्य यांचे पूर्ण नाव काय? मगाशी आपण चर्चा याची केली होती सुरुवातीलाच. तर चारही पर्यायामध्ये रामचंद्र शब्द जरी असला तरी आज्ञापत्रकार असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा बावडेकर लक्षात ठेवायचे, रामचंद्र नीलकंठ बावडेकर. दोन हजार एकवीसमध्ये पुन्हा प्रश्न आलेला आहे, केशवसुत या टोपण नावाने कोणी लेखन केलं? केशवकुमार, केशवसुत हे पुन्हा पुन्हा आलेले प्रश्न आहेत, लक्षात ठेवा. अत्रे म्हणजे केशवकुमार आणि दामले म्हणजे केशवसुत. पर्याय क्रमांक दोन असं या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. गोविंदाग्रज राग गडकरी म्हणजे गडकरी, आता मध्ये येऊ आपण थोडंसं खाली, हे खूप वेळा झाले. केशवकुमार, केशवसुत, कुसुमाग्रज सुद्धा मी स्पष्टीकरण देऊन झाले. तसंच जसं कुसुम या धाकट्या बहिणीचा थोरला भाऊ शिरवाडकर, तसं गोविंद या धाकट्या भावाचा थोरला भाऊ राम गणेश गडकरी म्हणून गडकरींनी शब्द वापरला टोपण नावामध्ये गोविंदाग्रज, गोविंदाचा मोठा भाऊ म्हणून. अनुज म्हणजे धाकटा भाऊ आणि अग्रज म्हणजे मोठा भाऊ. गोविंदाचा अग्रज म्हणून गडकरी हे गोविंदाग्रज या नावाने लेखन करत होते. कदाचित अनेक लोकांना ही माहिती असू शकते, नसूही शकते, कारण दोन हजार अठराच्या पेपर अठराच्या पेपरमध्ये विचारलेलं होतं आनंदघन या नावाने ओळखली जाणारी व्यक्ती कोण, तर ती आहे लता मंगेशकर. कारण तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो की काही चित्रपटांमध्ये लता मंगेशकर यांनी संगीत दिलेलं आहे, संगीतकारसुद्धा त्या आहेत, आणि मग त्यांनी स्वतःच्या नावानं संगीत देण्याच्या ऐवजी आनंदघन या टोपण नावानं संगीत दिलेलं आहे. कदाचित ही माहिती तुमच्यापर्यंत यापूर्वीची आलेली असेल किंवा नसेल, परंतु लता मंगेशकर यांनी आनंदघन या टोपण नावानं चित्रपटांना संगीत दिलेलं आहे, गाण्यांना संगीत दिलेलं आहे. आता यानंतरचे काही पाट्या मी काय फार वाचून दाखवणार नाही, तुम्ही त्यानंतर निवांतपणे व्हिडिओ पॉज करायचा आणि वाचायच्या. मोरोपंत म्हणजे मोरेश्वर रामचंद्र पराडकर, यशवंत म्हणजे यशवंत दिनकर पेंढारकर, ही जी काही नावं आहेत. मामा वरेरकर म्हणजे नेमके कोण, तर भार्गव विठ्ठल कुलकर्णी. ही नावं थोडीशी लक्षात घ्या. विनोबा म्हणजे कोण, विनायक नरहर भावे, त्यांनाच आपण विनोबा भावे असं म्हणतो. सानिया म्हणजे कोण, तर सुनंदा बलरामन, म्हणजे अशी इथं गडबड व्हायला नको. साने गुरुजी म्हणजे पांडुरंग सदाशिव साने. टोपण नावं आणि त्याच व्यक्तींची पूर्ण नावं आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. व्हिडिओ पॉज करायचा, ही सगळी नावं आपल्या वहीमध्ये लिहून ठेवायची. कदाचित यापैकी एखादं नाव आपल्या पुढच्या परीक्षेमध्ये येऊ शकतं. इथं बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे असं नाव तुम्हाला आलेलं दिसतंय.
वेगवेगळ्या नावांनी, अगदी नाव बी वापरलं आहे बघा, नारायण मुरलीधर गुप्ते यांनी फक्त बी हे नाव वापरलं आहे. असं काही ते करू शकतात, काही अडचण नाही. मागाशी जसं आपण गोविंदाग्रज कुसुमाग्रज बघितलं तसं इथं आणखी एक नाव आलेलं आहे माधवानुज, म्हणजे माधवाचा लहान भाऊ डॉक्टर काशीनाथ हरी मोडक म्हणून माधवानुज असं त्यांनी शब्द वापरलेला आहे. मी ही सगळी नावं तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहेत. लिहायचं काम तुमचं आहे, पाठ करायचं काम तुमचं आहे, कारण बालगंधर्व म्हणजे नारायण राजहंस असं आपण त्यांना म्हणतो. छोटा गंधर्व वेगळा, बालगंधर्व तो वेगळा, गडबड करू नका. विंदा करंदीकर म्हणजे गोविंद विनायक करंदीकर, अशा प्रकारची काही नावं. शाहीर प्रभाकर म्हणजे प्रभाकर दातार. पुन्हा पुन्हा येणारी काही नावं असतात, ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. सगळीच नावं मी काय वाचून दाखवणार नाही, ही सगळी नावं तुम्ही वाचून ठेवायची आहेत, लिहून ठेवायची आहेत. मगाशी मी जे निशिगंध तुम्हाला सांगितलं होतं काव्यासाठी प्रसिद्ध नाव, ते राश्री जोक असं झालं होतं तिथं टायपिंगमध्ये, खरं नाव राश्री जोग आहे आणि हे बरोबर लिहिलेलं आहे. दत्त या नावानं कोणी लेखन केलं? छोटा गंधर्व म्हणजे सौदागर नागनाथ गोरे, बालगंधर्व वेगळा, मगाशी म्हटलं त्याप्रमाणे छोटा गंधर्व वेगळा. अजून काही नावं आहेत, अनेक लोकांनी अनेक नावांनी लेखन केलेलं आहे, कविता केलेल्या आहेत, साहित्य लिहिलेलं आहे, कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. कुंजविहारी, हरिहर गुरुनाथ कुलकर्णी, कवी आनंद म्हणजे व्ही ल बर्वे, अमरशेख शाहीर म्हणजे मेहबूब पठाण, ही काही नावं आपल्याला पाठच असणं गरजेचं आहे. माधक त्र्यंबक पटवर्धन म्हणजे माधव जुलियन. याप्रमाणे अनेक सेतुमाधवराव पगडी यांचं नाव होतं कृष्णकुमार, माधव म्हणजे कृष्ण आणि म्हणून त्यांनी कृष्णकुमार हे नाव घेतलेलं आहे. बघा, म्हणजे अशा प्रकारची ही नावं, वेगवेगळी नावं त्यांनी वापरलेली होती. मराठी भाषेचे शिवाजी ज्यांना म्हटलं जातं ते विष्णुशास्त्री चिपळूणकर, साहित्य सम्राट न ची केळकर, याप्रमाणे रानकवी म्हणजे नादो महानोर, असे त्यांच्या वेगवेगळ्या उपाध्या आपण त्यांना दिलेल्या आहेत. त्या सगळ्याच्या सगळ्या आपण पाठ करणं गरजेचं आहे, एकमेकांशी चर्चा करणं गरजेचं आहे. याप्रमाणे टोपण नावाबद्दलचा प्रश्न आला तर तुम्हाला फायदा होईलच नक्कीच. पुन्हा एकदा ही माहिती, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा, शेअर करा व्हिडिओ मित्रांना, इतर ग्रुपमध्ये जे जे काही टी ई टीचे ग्रुप आहेत, भावी शिक्षकांचे ग्रुप आहेत, त्यामध्ये हे शेअर केले तर नक्कीच फायदा होऊ शकतो. इथून पुढे आणखी व्हिडिओ या टाईपचे येणार आहेत. सगळे प्रश्न यापूर्वी झालेल्या टी ई टीच्या पेपरमधले कव्हर करण्याचा माझा येत्या काही दिवसामध्ये प्रयत्न असेलच.
माझ्याही दिवसभराच्या शाळेच्या कामाच्या व्यापातून शिल्लक राहिलेल्या वेळेमध्ये सकाळी संध्याकाळी मी हे व्हिडिओज तुमच्यासाठी पाठवत आहे, प्रश्न पाठवत आहे, उत्तर पाठवत आहे, स्पष्टीकरण पाठवत आहे. अर्थात एवढ्या सगळ्या माझ्या परिश्रमाला दाद द्यायची म्हणून तुम्ही चॅनलला नुसतं सबस्क्राईब करून ठेवणं उपयोगाचं नाही, तर तुम्ही हे सगळे व्हिडिओज या सिरीजमधले बघणं, त्याच्यातली दिलेली अतिरिक्त माहिती लिहून ठेवणं, यापूर्वी आलेले प्रश्न लिहून ठेवणं, त्यांची उत्तर लिहून ठेवणं, म्हणजे आपली तयारी त्या दिशेनं खरोखरच होऊ शकते असं मला वाटतं. आणि म्हणून इथून पुढचे व्हिडिओसुद्धा आपल्याला नोटिफिकेशनसहित लवकर मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणंसुद्धा गरजेचं आहे. धन्यवाद.